गोविंद दामोदर माधवे. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपदे. शरण शरण जी हनुमंता तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर तया नमस्कार वारंवार, न पाहे अति कुळाचा विचार, भक्त करुणाकर ज्ञानाबाई. जया पूजिले आदरे पांडुरंगे, विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे. तनुमानवी दिव्य रूपीच केली, न त्यागी ती दिव्य लोकासी नेली. श्री निवृत्तीनाथांचे चरणी शरण एका जनार्दनी, एका जनार्दनी, शरण एका जनार्दनी.
शरण एका जनार्दनी, शरण एका जनार्दनी.
निवृत्तीनाथाचे चरण शरण एका जनार्दनी, शरण एका जनार्दनी, शरण एका जनार्दन.
निवृत्तीनाथाचे चरणी शरण एका जनार्दनी, शरण एका जनार्दनी, शरण एका जनार्दनी.
निवृत्तीनाथाचे चरणी शरण एका जनार्दनी, शरण एका जनार्दनी, शरण एका जनार्दनी.
धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, हृदयबंदी खाना केला आत विठ्ठल कोंडीला. वारकरी संप्रदायातील महिला संत मांदियाळीपैकी एक प्रसिद्ध संत संत श्रेष्ठ श्री जनाबाई महाराज यांचा सगळ्यांच्या पाठातला, परिचयातला, नेहमी ऐकण्यातला अभंग आजच्या या कीर्तनाच्या साठी मी तुमच्या समोर मांडला आहे. जनाबाई महाराज जणू या अभंगातून आपलं आत्मचरित्र, आत्मवृत्त आपल्या जगापुढे, आपल्या स्वतःच्या जीवनातील पराक्रम जगापुढे मांडून दाखवतायत. जनाबाई महाराज असं म्हणतायत की त्या देवाला मी धरिलं, धरिला पंढरीचा चोर, त्या चोराला मी धरलं, त्याच्या गळ्याला दोरी बांधली. गळा बांधून या दोर, हृदयबंदी खाना केला, हृदय जणू तुरुंग केला. आणि या हृदयरूपी तुरुंगामध्ये मी त्या चोररूपी पांडुरंगाला कोंडलं. हृदयबंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडिला. शब्दे केली जडाजोडी, त्याच्या पायाला मी बेडी घातली. चोराच्या पायात बेडी घालावी लागते म्हणून त्याच्या पायात मी बेडी घातली. विठ्ठल पायी घातली बेडी. चोराला पोलीस मारझोड करतात, हानमार करतात. मी सुद्धा याची मारझोड केली, मी सुद्धा याचं रिमांड काढलं. सोहम शब्दाचा मारा केला, विठ्ठल काकुळती आला. हा काकुळती आला, हा मला क्षमा याचना करुणा भाकू लागला. आणि शेवटी तर मी इथपर्यंत आले. जनाबाई महाराज म्हणतायत की मी पांडुरंगा तुला जिवंत ठेवणार नाही. जनी म्हणे बा विठ्ठला, जीवेन सोडी मी तुला. असा जनाबाई महाराजांच्या भक्ती जीवनातला पराक्रम जनाबाई महाराज आपल्या सगळ्यांच्या समोर मांडून दाखवतायत. प्रसिद्ध अभंग आहे, सगळ्यांच्या पाठातला अभंग आहे. अभंगावर काहीसं चिंतन करण्यापूर्वी आपल्या या श्री क्षेत्र चापडगावात प्रभू पांडुरंगाच्या कृपेने श्री रामरायाच्या दरबारामध्ये हनुमंतरायांच्या प्रांगणामध्ये पांडुरंगाच्या मंदिराच्या समोर विठ्ठल रुक्मिणी बालाजी मारुती देवस्थान ट्रस्ट ग्रामस्थ चापडगाव यांच्या आयोजनाने संपन्न होणारा हा अखंड हरिनाम उत्सव विश्वमाऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज, विश्वसंत संत श्रेष्ठ श्री भगवान बाबा महाराज, विश्वसंत संत श्रेष्ठ श्री वामन भाऊ महाराज आदी साधू संतांच्या प्रेरणेने या ठिकाणी संपन्न होतो आहे. वैकुंठवासी स्वामी सुरेशानंद गिरीजी महाराज, हरिभक्तीपरायण मदन महाराज वरपे, हरिभक्तीपरायण विष्णू महाराज केंद्रे या साधू संतांचे आशीर्वाद या उत्सवाला लाभत असतात. ज्यांनी खूप गोड चाल सादर केली आदरणीय श्री गायनाचार्य प्रकाश महाराज, विजय महाराज, कैलास महाराज, मृदंगावर श्री लाड महाराज, ही सगळी महाराज मंडळी आजच्या सेवेसाठी सातकरी म्हणून उपस्थित आहेत. ग्रामस्थ चापडगाव, भजनी मंडळ चापडगाव, पेटीवादक, विनेकरी, चोपदार, आपण सगळी मंडळी या निमित्ताने उपस्थित आहात. तरुण मंडळी, माता भगिनी, या सप्ताहासाठी कष्ट घेणारे आपण सगळे कार्यकर्ते मंडळी, आपल्या सगळ्यांना ही से आमचा साऊंड सिस्टीमवाला मित्र सचिन या निमित्ताने त्याची साऊंड सिस्टीम आहे. आपल्या सगळ्यांना ही सेवा निर्धारित वेळेत हरिचरणी, देवाचरणी, प्रभूचरणी समर्पित करायची आहे. विठाला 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 वारकरी धर्म, भागवत धर्म, वारकरी पंथ हा विशेष पंथ आहे. हा तुमची मोजदाद किंवा तुमची दखल, तुमची किती प्रतिष्ठा आहे याच्याहून घेत नाही, तुमच्याकडे किती पैसा आहे याच्याहून या संप्रदायामध्ये तुमची दखल घेतली जात नाही. याउलट तुम्ही मनाने किती श्रीमंत आहात याच्याहून इथल्या संतांची जागरण म्हणजे संतांचं नामस्मरण इथल्या संप्रदायातल्या लोकांनी केलं आहे. आज ज्यांचा अभंग आहे त्या संतश्रेष्ठ जनाबाई महाराज दासी आहेत. दासी दासी म्हणजे आजच्या भाषेत जर समजून द्यायचं झालं तर मोलकरीण, रांदा वाडा उष्टी काढा काम करणारे एक सामान्य जीवन. उरलेलं खायचं, उरलं तरच खायचं. दासी संकल्पना काय लक्षात घ्या.
इकडे रे.
दासी म्हणजे काय, तर एखाद्या घरात तिने सगळी कामं करायची आणि बदल्यात काहीच मागायचं नाही. घरच्या मालकाच्या मेहरबानीला जेव्हा वाटेल, त्याच्या मनाला जेव्हा वाटेल, त्याने तिला दोन साड्या वर्षाला घ्यायच्या. उरलं तर खायचं, उरलं तेच खायचं, सगळ्यात शेवटी झोपायचं आणि सगळ्यात आधी उठायचं. रांधा वाडा उष्टी काढा हे जिचं जीवन त्या संत श्रेष्ठ जनाबाई. पण त्या जनाबाई महाराजांची अभंग मात्र इथं कीर्तनाला घेतले जाऊ शकतात. याला वारकरी संप्रदायाचा विचार किंवा तत्वज्ञान म्हणतात. त्या काळात त्या कशा जगल्या, त्यांच्या नावावर किती जमीन आहे, त्यांच्या नावावर किती बँक अकाउंट आहे, त्या बँक अकाउंटमध्ये पैसा किती आहे, याला मूल्य वारकरी संप्रदाय देत नाही. त्या मनाने कशा होत्या, त्यांनी मनाने आयुष्य.